Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर माहिती आहे का,
सकाळी सकाळी पडली मम्मी.
सकाळी सकाळी ना Mansi सकाळी 5:30 5:45ला उठली आणि Mansi काय बोलली उठल्या उठल्या की मम्मी मला ना आज लय असं बुरं होणार असं काहीतरी वाटतं सकाळी सकाळी बरं का. आणि तिचं आणि माझं सेम आहे, ते आम्हा दोघींना काहीतरी वाटलं ना सकाळी सकाळी किंवा स्वप्न वगैरे पडलं ना ते 100% होतात म्हणजे होतातच, असं कधी फेलच झालं नाही तिचं आणि माझं. आणि माझं पण काय झालं, मी आज सकाळी आली स्टॉलवरती आणि उभं राहून राहून ना जाम पाय दुखले. मी काय केलं म्हणलं आपलं हे जे आहे ना बाकडा त्याच्यावर ना बसली आणि बसता आलं व्यवस्थित, बसली वगैरे. पण काय झालं माहिती का, उभं राहून राहून थकली ना, तर मग मी मोंटू घरून येत होता चहा वगैरे थर्मास वगैरे घेऊन, तर म्हणलं मला जाऊ दे त्याच्याजवळ लगेच घ्यायला. तर मी ना लगेच उतरायला गेली. जसं उतरायला गेली ना एकदम जोराने पडली ना, हा पूर्ण हात माझा एकदम ढिला होऊन गेला, अजिबात हलवता येत नाही. खूप परेशान झाले आहे सकाळपासून, एवढी परेशान झाले ना का काय सांगू. चटणी पण देता येत नाही आणि कोणाला खायला खायला काही देता पण येत नाही. त्या प्लेटी टाकली कचऱ्याच्या ह्याच्यात म्हणतो थैलीत टाकते कचऱ्याच्या. हा मावशी ज्या थैलीत टाकते. तर असं झालं. मी 20 रुपये ते ते द्यायचे. तर ना मी त्याच्यावर बसली होती का खुर्ची नाही आहे म्हणून मग आता किती वेळ उभं राहू, उभं राहून राहून खूप पाय दुखत होते. म्हणलं त्याच्यावर बसा, त्याच्यावर बसली ना समोरून मोंटू दिसला येताना. मोंटूकडे आपलं हे दिसतं ना चहाचं थर्मास, चहाचे कप वगैरे आणि कचरा पण होता त्याच्या हातामध्ये. तर म्हणलं गड्या एवढं सारं वस्तू याच्या हातात, मोबाईल.
मोबाईल मोबाईल कशी दाखवशील आता?
तर मी ना ते घ्यायला ना पटकन उतरण्याचा प्रयत्न केला याच्यावरून, एवढ्या जोराने पडली ना, एवढ्या जोराने पूर्ण हा हात ना पूर्ण ढिला झाला. असं म्हणजे देता पण येत नाही आता कस्टमरला काय. पण काय समजूतदार कस्टमर येत आहे ना, तर मोंटू त्यांना, मोंटू शांत बस ना, तर मोंटू त्यांना हँडल करतोय. मोंटू शांत बस, पडशील बाबू. तर ना असं झालं आहे. आणि सकाळी सकाळी Mansi पण मला बोलली का मम्मी काहीतरी बुरं होणार असं मला वाटते, तर खरंच सांगते तसंच झालं आहे. मला लय टेन्शन आलं होतं सकाळी. तिला म्हटलं बाबा काय टेन्शन, म्हणतो पडशील का, तर म्हटलं बाबा टेन्शन नको घेऊ, काय नाही होणार, तू निवांत राहा, एक साईडने शाळेत जा, एक साईडने शाळेत ये. असं तिच्याशी बोलून झालं. आणि ना 15-20च मिनटं झाली मी इथून पडली, एवढ्या जोराने पडली ना, अचानकच पडली ना, हात एकदम आता जड झाला की हलवता पण येते, एवढे बोटं वगैरे हलवता येऊ लागले, पण असा हात कधी केला ना मोंटूने असा इकडे तिकडे हलवण्याचा प्रयत्न, तर जाम दुखायला लागलं. म्हणतो मोंटू आजचे दिवस कोणती अंगोठी?
मम्मी अंगठी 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 माय.
तर मोंटू ना मस्त गिऱ्हाईकी करतो बरं का, आलं ना आपला सांबार पण देतो, चटणी पण देतो. काय काय दिलं तू नादलो?
इडली दिला, मेंदूवडा दिला, चटणी दिली.
तर ना गिरायकाला ना इडली दिली, मेंदूवडा दिला, चटणी दिली, सांबार दिला, असं मोंटू पार्सल देतो. कोणाला खायला पण असलं तर खायला पण देतो. असं व्यवस्थित मोंटू ना कस्टमर आला की हँडल करतो. तर यासाठी ना मोंटूची मला खूप मदत होते. <laughs> बघा हा मोंटू कसं करतो. तर ना हे असं आपलं स्टॉल समोरचं साईड आहे आणि हे आपली अशी पाठची साईड आहे. तर ते ग्लास तर मी आजच आणल्या. लहान लहान मुलं येतात ना, त्यांना पाणी पिता येत नाही बॉटलने, तर त्यासाठी <laughs> तर ना त्यासाठी मग तो ग्लास आणला आहे. बघितलं का, असं मोंटू खूप चांगला आहे बरं का. तर बाय. तर बघा मोंटू ना मोंटूला काहीतरी पाहिजे आणि अजून विकणं पण नाही झालं, पैसे पण नाही आले, तरी मोंटू म्हणतो मला हे घेऊन दे, मला ते घेऊन दे. आणि काल माहिती आहे का, काल काय मी घरी इडलीचं पीठ नाही बनवलं, काल विकत आणावं लागलं, त्यात माझे 50 रुपये गेले. रिक्षाचं भाडं वगैरे जायला पण 23 रुपये, यायला 23 रुपये असे माझे गेले. काल ना 50 रुपये गेले समजा काल माझे. तर भाड्यामध्ये 50 रुपये, 50 रुपयाचं इडली पीठ आणि बाकीचे हे सामान, तर त्याच्यामध्येच भरपूर पैसे गेले. काल घरी नाही बनवणं झालं. तर ना असं झालं काल. आणि काल संध्याकाळी मानसी पप्पा पण निघून गेले. काय करावं, घरी काही सुचत पण नव्हतं. आम्ही संध्याकाळी येता येताना भंडाऱ्यातून ते,
प्लीज घेऊन दे.
तर बघा विकणं पण नाही झालं. मोंटूचं चालू असतं, काय हे घेऊन दे मला, ते घेऊन दे. आणि काल खरंच सांगते, मी मार्केटात गेली रात्री, एक मराठी लेडीज होती, चप्पल वगैरे विकत होती बिचारी. तिला मोंटू एवढाच मुलगा होता, नाही मोंटूपेक्षा लहान होता वाटतं, आणि एक मोठा होता, एक दहावीला असं काहीतरी बोलत होती. तर तिच्याकडून मी चप्पल घेतली एका शेजारच्या लेडीजला. तर तिथे ना मोंटू एवढाच मुलगा, ती बोलली माझा मुलगा पण असाच आहे आणि खूप परेशान करतो मला. आणि तिचा पण प्रॉब्लेम असा ना सेम माझ्यासारखाच प्रॉब्लेम त्या लेडीजचा. तर मी तिला बोलली, ताई तुमचा धंदा वगैरे होतो का, काय मजुरी पडते का? तर बोलली हो पडते, थोडीफार मजुरी पडते घरी राहण्यापेक्षा. तर मी बोलली तुम्हाला आजूबाजूला कोण आहे? तर बोलली आजूबाजूला कोणी असो नसो मला काही टेन्शन नाही आहे आणि मी एकटीच येते. तर तिच्याकडे चप्पल वगैरे काय नील कटर, कंगवे वगैरे म्हणजे खूप काही सामान होतं. तर बोलली मला दोन्हीकडून पण थोडं थोडंसं विकल्या जातं माझं आणि मला काय चार पैसे भेटतात ते. तर एकदम असं म्हणजे मी तो अनुभव घेते बरं का, जो व्यवसाय करतो ना मराठी लोकं, मी त्या लोकांचा ना अनुभव घेते की खरंच खूप स्ट्रगल करावं लागतं. सहजासहजी पैसे भेटत नाही, सहजासहजी काय होत नाही, खूप कष्ट करावं लागतात. त्यानंतर ना चार पैसे येण्याचे मार्ग दिसतात, डायरेक्ट पैसे पण येत नाही हाती. आता मी एवढी सकाळपासून उठते ना, राबते ना, आज तर एवढी पडली जोर आहे ना, माझा हात असा वर पण होत नाही, इतका जाम दुखतोय हात, एकदम.
इथून दुखतोय ना तर डायरेक्ट मनगटापर्यंत. तर चटणी पण धुता नाही येत आणि काहीच करता नाही येत. तर चला, कस्टमर आले, बोलते नंतर. अशा गोष्टी घडल्यात. तर आज काय इडलीचं पीठ बनवलं नाही, काल पण बनवलं नाही आणि आज काय बनवणं होत नाही आहे. तर आज पण इडलीचं पीठ विकत आणावं लागेल आणि हळूहळू आपलं करावं लागेल. तर असंच काहीतरी काय काय होतं, काय काय नाही होत स्टॉलसोबत, माझ्यासोबत, हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. माहिती का, मोंटू ना, मोंटू खूप बदमाश आहे. मोंटू आता नाही आहे, मोंटू घरी गेला आहे ना. तो काय माहिती का, त्याचे एक्स्ट्रा क्लास असतात, तो एक्स्ट्रा क्लासलाच जात नाही आहे. त्याचे सर ना मानसीला म्हणून म्हणून हे झाले, मानसी वैतागली आता. मानसी बोलली, मम्मी त्याला ट्युशनला पाठव सकाळी, 11:30चा क्लास असतो. तर आज मी ना त्याला 11 वाजताच घरी पाठवलं की जा तयारी कर आणि शाळेत निघून जा, सुट्टी मारू नको आता. तर आता मोंटू गेला घरी. आता जसं होईल ना, आता थोडा हात हलका झाला आहे, म्हणजे मी थोडंसं असं हलका हलकासा त्याला ना हलवते. म्हणलं असं स्टॉप राहू दिला ना तर तो जास्त जड होईल. तर मी आपलं त्याला प्रयत्न करते हलवण्याचे असे असे. ठीक आहे, पूर्णपणे होत नाही तरी पण काय. तर बस एवढं सांगायचं होतं, असं झालं आहे आज.